सोलापूर उजनी दुहेरी पाईपलाईनच्या कामाची पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली.
स्मार्ट सिटी व महापालिका अधिकारी यांच्या समन्वयातून उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे उर्वरित दोन किलोमीटरचे काम मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. जलवाहिनीच्या कामाची डॉक्टर ओंबासे यांनी शनिवारी पाहणी केली. यावेळी आयुक्तांनी पाकणी जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पंप हाऊसची माहिती घेतली. त्यानंतर उजनी येथील पंप हाऊस, उजनी दुहेरी pipeline, pipeline coursing, pumping machinery, जॅकवेलची, बीपीटीची माहिती घेतली. त्याप्रसंगी त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी स्मार्ट सिटीचे मुख्य तांत्रिक अधिकारी तथा कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, हरीश नदाफ पोचमपाड कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील, स्मार्ट सिटीचे सहाय्यक अभियंता उमर बागवान यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. सद्यस्थितीत एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे आठ किलोमीटर पाईपलाईन टाकण्याचे काम झाले आहे. उर्वरित दोन किलोमीटर पाईपलाईनचे काम स्मार्ट सिटीचे अधिकारी व महापालिका अधिकारी यांच्याशी समन्वय साधून पूर्ण करावे, असे ते म्हणाले. या प्रकल्पामुळे शहराला एकशे सत्तर एम एल डी क्षमतेचा पाणीपुरवठा शक्य होणार आहे. शहराचा पाणीपुरवठा सुधारण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाला वेग आला आहे. या प्रकल्पातील पंपगृहातील सर्व सहा पंपांची पाणी उपशाची चाचणी यशस्वी झाली आहे.